मंडळी, सायबर क्राईम हा आत्ताच्या काळातला अतिशय गंभीर विषय आहे आणि याच विषयावर मार्गदर्शन करायला आज भरली आहे ग्रामसभा. बघूया गंभीर सभेत काय धमाल घडते ते.
अरे
हा, जा.
घ्या रे घ्या सारे घ्या.
चल चल.
हे मला अजून एक दे रे.
अजून एक, अजून एक then.
हा
काय भंडाऱ्याचा लाडू आहे तो?
ए
पॅम्पलेट आहे हे, काय पॅम्पलेट आहेत ते?
ए तुझ्या एवढा काय आला का? ऍडिशनल किडनी मागितले तुझ्याकडे? पॅम्पलेट तर मागितलेलं आहे, दे चल.
ए आवाज नीचे वरना झंझावात आ जाएगा.
या त्याच्या
अरे ए, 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 थांबा रे,
चिरट लाव मला, चिरट लाव.
याला सांगा मग.
थांबा. कशावरही भांडाल का रे? थांबा रे, थांबा.
काय?
माफ करा, माफ, बसा बसा. काय चाललंय इथे? ए चिकू, झालेत पॅम्पलेट वाटून?
हा. झाले झाले वाटून झाले.
हा हा.
हा
आता महत्वाची गोष्ट, कशासाठी जमलेलो आहोत आपण? हा, तर आज आपल्या गावात हे जमदाडे साहेब आलेले आहेत.
हा.
हे कोण आहेत? तर हे सायबर क्राईम ब्रांचचे ऑफिसर आहेत.
हा.
काय झालं? मोरे, काय झालं घाबरायला?
ते काय ते क्राईमचं काय संबंध आहे ना,
मग तुम्ही का घाबरताय?
ते मी स्त्री पाठळ करतो ना म्हणून, बाकी काय नाही.
मोरे, स्त्री पार्ट करणं म्हणजे काही गुन्हा आहे का मला सांगा? मग का उगाच laughter एवढं करायचं मला सांगा?
नाही.
थांबा ना मोरे. हा.
तर मंडळीनो, या गावचा सरपंच म्हणून
ओहो.
हा.
गुच्छ पुष्प देऊन साडेमाडे साहेबांचं आम्ही स्वागत करत आहोत.
साडे माडे साहेब
सरपंच, आज मोजून हे दोन शब्द धरलेत वेठीस.
हा.
असं नका करू. साडेमाडे असं आडनाव का? बसा सरपंच.
जमदाडे, जमदाडे आडनाव आहे.
जमदाडे असं.
नाही पण हरकत नाही, हरकत नाही. भावना पोहोचल्या तुमच्या, चुकून बोलले असतील ते, पण खूप क्यूट दिसत आहेत. <laughs> हा
क्यूट खुले आहेत ते. मग परवा बुद्धीबळ खेळायला बॅट घेऊन आले होते.
ए, ए, चिको, थांब, थांब रे, थांब, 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 तिकडे थांब, थांब. उगाच ते सरपंच आहेत आपले ते, बदनामी नको.
हा हा ठीक
तरी पण
हा,
आहे, ठीक सरपंच.
खुले.
तर हे जे जमदाडे साहेब आहेत, हे सायबर क्राईम ब्रांच मध्ये ऑफिसर आहेत आणि ते आपल्याला सायबर क्राईम गुन्ह्यांची माहिती देणार आहेत.
हम्म हम्म
हं, सायबर क्राईम गुन्हे काय असतात, ते कसे होतात, आपण कसं सावध राहायचं, या सगळ्याची माहिती आपल्याला ते देणार आहेत.
हा हा
मास्तरांनो, मास्तरांनी या साहेबांका सांगा जा काय आता जरा लवकर आवरा, नाही माझ्या बारक्याक ताप इलो आहे ना, काका घरी जाऊचा.
वेगळाच टोन आहे, पण हरकत नाही.
हा.
मी थोडासाच वेळ घेणार आहे.
काय ता लवकर.
सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वा वा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ऐकून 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 घ्या ना.
थांबा थांबा थांबा, विकू नका. धन्यवाद, थांबा.
हा, ऐका ऐका की हो हो आनंद या गोष्टीचा आहे की सायबर क्राईम ह्या विषयाची माहिती घेण्यासाठी तुम्ही गावातले लोक एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात.
हो, thank you thank you thank you.
कळलं? हा,
Cyber नेमकं काय बरं आहे ते काय सांगणार आहो ना तुम्ही आम्हाला?
सायबर कायबर असा विनोद कराल? हे बघा, सायबर क्राईम असतं ते म्हणजे जे गुन्हे इंटरनेटवर घडतात त्यांना म्हणतात सायबर क्राईम. कळलं कळलं? आज आपल्या देशात सगळ्यात जास्त गुन्हे सायबर क्राईमचे होत आहेत.
हो.
हम्म समजा बुवा आपण आपल्याकडे आता, हो हो ठीक आहे ठीक आहे, हे क्रेडिट कार्ड आहे.
बघू बघू
काय दाखवा. हे बघा, हे क्रेडिट. अरे भारी आहे. अरे काय वास येणार? अरे काय चालू आहे?
मस्त आहे रे, मस्त आहे रे.
चांगलं आहे, हे मस्त आहे.
अरे काय करतायत?
बरं आहे.
अरे ते त्यांचं ए,
मरू दे.
अरे क्रेडिट कार्ड फेकलं माझं, फेकायचं आहे ते.
ए, ए, पम्या, ए,
नाही ते गुन्हा बोलला.
काय मूर्खपणा आहे?
काय आहे?
अरे ते बोले क्राईम आहे ना.
काय काय मूर्खपणा आहे हा?
ए,
अरे तुम्ही गुन्हा बोलला.
आज तर आराम आहे.
अरे बावळट आहात का रे तुम्ही?
काय आहे?
आता
बावळट आहात?
हे बघा, हे हे क्रेडिट कार्ड म्हणजे गुन्हा नाही आहे, हे बाळगणं गुन्हा नाही आहे.
मग मग
हे बघा, बऱ्याचदा काय होतं की फोन येतात की आम्ही बँक बँकेतून बोलतोय, तुमचं कार्ड ब्लॉक झालंय, तुमच्या कार्डचं व्हेरिफिकेशन करायचंय, म्हणून ते तुमच्या कार्डवरचा हा नंबर मागतात. हे बघा, हा नंबर, हा नंबर द्यायचा नाही. आणि सीव्हीव्ही नंबरही मागतात. तीन आकडी जो नंबर असतात ना तो तर अजिबात द्यायचा नाही. खरं तर तुम्हाला असे कॉल्स वगैरे आले असतील क्रेडिट कार्डसाठी, आले असतील ना? क्रेडिट कार्ड नाही आहे तुमच्याकडे?
नाही तर माझ्याकडे असलं आहे काहीतरी.
आहे, आहे. बरं बरं, बघू बघू बघू
असलं आहे.
बघू दाखव, बघू दाखव.
काय
अरे ए ए
अरे अरे ए, ए, अरे तो काय बॉम्ब आहे?
मग त्याच्याकडे आहे.
क्रेडिट कार्ड आहे साधं.
माझ्याकडे आहे सर,
काय हे? हा हा आ, देता नाही असं देशील? हा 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 हे हे वा.
आहे माझ्याकडे.
अरे याच्यावरचे नंबर कुठे आहेत पण?
हा आता वापरलं एवढं म्हणल्यावर झिजलं नंबर ती.
नंबर हे एवढं स्वाईप केलं की नंबर झिजले.
मग काय, ते काय झालं, ऊस टारून आला ना या वर्षी, पैसे लय आलं होतं, बँकेत टाकाय गेलो, ते बियाण्याने काहीतरी फॉर्म बिम भरून घेतलं आणि हे दिलं, म्हणली वापरायचा उपयोग होतोय म्हणून.
बर, हा,
<laughs>
पण हे नंबर कसे झिजले? खूप स्वाईप केलंय का?
नाही त्याचं काय माहिती नाही, पण ऊस तोडा हीच वापरतोय मी.
मग ऊस तोडायला क्रेडिट कार्ड नाही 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 हो
म्हणजे काय दोन धार बघा कसली धार आहे, तुम्हाला सांगतो हुईंग केलं की डोळा उडतोय ऊसाचा. <laughs> हुईंग करायचं सोलाय बी लागत नाही, हुईंग खायचा ऊस.
हो नाही नाही तसं नाही ना.
<laughs> लय भारी आहे होती. तुम्हाला सांगतो काय, मागच्या महिन्यात आहे घराचं काम काढलं होतं, कामगार झालं नाही ती हो.
बर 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 मग
तुम्हाला सांगतो भीतीवरची सगळी लांबी ह्यानं भरली मी.
क्रेडिट कार्डने लांबी भरली.
ही लय भारी आहे हो, लय कामाचं असतं ही.
हम्म
खरंच तर मटण खाल्लं की नाही गावा, दातात अडकतंय की नाही?
खाल्लं. हो हो, अडकतं अडकत.
<laughs> किती वेळात अडकू दे की, नुसतं फिरवायचं स्विंग करून बाहेर.
काय कोण लोक आहेत रे माझ्या गावात? नाही रे बाबांनो, हे नाहीये कार्डाचं काम.
नाही नाही, मी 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 सांगतो.
माफ करा मला, सांगा.
हे बघ, विचित्र उपयोग सांगितले तू, पण तसं काही करायचं नाही. हे बघा काय, जेव्हा असे फोन येतात की तुमचा सीव्हीव्ही नंबर द्या, तर तो द्यायचा नाही. आणि बऱ्याचदा मेसेज येतात की आम्ही तुम्हाला लोन देतोय, ही अशी अशी स्कीम आहेत, तर ते जे मेसेजेस येतात त्यांना इग्नोर करायचं. काय करायचं?
इग्नोर.
इग्नोर
म्हणजे काय?
दुर्लक्षित करायचा.
वा वा वा, यांना इंग्लिश कळतं.
हा.
वा, yes I think not anything fertilizer movement for credit card. Swipe is card nothing for fertilizer. I shall always having to parasite vegetable. And village is a very important in the swipe of the card, not anything fertilizer.
थांबा थांबा मोरे.
Good thing त्यांना कळू दे.
मोरे थांबा.
I don't know everything.
नको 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 मोरे, आणखीन एकदा महामारी येईल, नको, थांबा.
साहेबांनू, आता फोन आल्यावर इग्नोर करायचा म्हणजे काय करूच आहे?
आहे.
म्हणजे काय, असे जे फोन येतात ते खोटे फोन असतात.
हा.
बँक असे फोन करत नाहीत, असे मेसेजही पाठवत नाहीत. असे मेसेजेस आले तर ते डिलीट करायचे, कळलं ना?
हा, पण समजा एका वसाड्यान चुकून रात्री अपरात्री वाचलान तर काय प्रॉब्लेम होईल?
नाही नाही नाही, मेसेज वाचला तर काही प्रॉब्लेम नाही, पण त्या लिंक आहेत ना, लिंक, त्याच्यावर क्लिक करायचं नाही.
हा.
बऱ्याचदा काय होतं की असे मेसेजेस येतात की तुम्हाला दोन लाखाची लॉटरी लागली, हे, आपल्याला असाच आनंद होतो. पण काय करतात ते, काय तुमच्या अकाउंटमध्ये आता पैसे ट्रान्सफर करायचे म्हणून तुमची सगळी माहिती घेतात ते.
हा.
तुमच्या कार्डचा नंबर, सीव्हीव्ही नंबर, आनंदाच्या भरात तुम्ही तो देता आणि मग तुमचं अकाउंट ते ऑपरेट करतात. हा, ते ऑपरेट करतात, पण ओटीपी येतो तुमच्या मोबाईल नंबरवर, कारण मोबाईल नंबर बँकेत रजिस्टर असतो ना, तर तो ओटीपी द्यायचा नाही. ओटीपी म्हणजे हो हो अरे याचं काय, घ्या घ्या. ओटीपी म्हणजे वन टाइम पासवर्ड.
अच्छा, वन टाइम पासवर्ड.
हा हा, तो द्यायचा नाही, कारण त्याच्याने आपली पर्सनल इन्फॉर्मेशन समोरच्या पर्यंत जाते.
हा.
कळतंय का?
म्हणजे पर्सन म्हणजे सगळं कळतोय.
हो, सगळं कळतं.
म्हणजे कुठल्या रंगाची आहे ती बी कळतोय.
काय?
म- म्हणजे कुठल्या रंगाची सायकल आहे, त्याच्यावरून मी किती पोरींच्या मागे जातोय, कोणा कोणाला प्रपोज हाणतोय, सगळं कळतोय.
अरे मालामाल विकलीचा राजपाल असा भांग पाडलाय. हे बघ, हे बघ, पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणजे ती नाही रे, आपल्या कार्डवरची इन्फॉर्मेशन, नंबर, सीव्हीव्ही नंबर, ते सगळं जातं. त्याच्याने बँक अकाउंट रिकामा होऊ शकतं आपलं.
अहो पण साहेब, ह्याच्यावर काहीतरी उपाय असेल ना?
असेल का? उपाय तरी.
सावध सावध राहणं हा उपाय आहे.
सावध राहणं.
हा, लिंक्सवर क्लिक करायचे नाही.
हा.
बँकेतून फोन आला असा.
अहो बँकेतला फोन कुठे येत आहेत? बँकवाले डायरेक्ट वाडीत घुसतात. बँकवाले आले रे आले की सगळे वाडीतले लपायला जातात जिकडे तिकडे. मागल्या टायमाला हा लपाय गेला आणि विहिरीत पडला पाम्या.
चार दिवसांनी तोरसकराच्या कलशीत सापडला.
ये माझ्यावर कधी आला हा? ते बँकवाला तेव्हा झाडावर चढलं आणि अजगरान गटली धरला आणि ते सांगू काय?
अजगर तुमच्या गाड्यात ना?
तुम्हाला माहिती आहे काय,
मास्तर, मला एक कळलं नाही की बँकवाले आले की हे पळतात का आणि लपतात का?
कर्ज घेतलेत सगळ्यांनी. बँक म्हणजे कर्ज काढण्यासाठी केलेली सुविधा, इतकंच माहिती आहे त्यांना.
हा, हा, हा. हे बघा, कर्जावरून आठवलं, आजकाल बरेच मोबाईलवर इलिगल ऍप्स असतात, ते तुम्हाला इन्स्टंट लोन देतात आणि काही कागद- कागदपत्र घेत नाहीत.
का?
मग जाम जाम भारी, मग चांगलंच आहे ना.
आपल्याला तेच वाटतं, आपण दोन हजार, पाच हजार, सात हजार घेतो, नंतर काही दिवसांनी ते भरमसाठ व्याज व्याज मागतात.
हो. होय काय?
भरमसाठ व्याज मागतात आणि मग आपल्याला हॅरॅस करतात.
हा.
हा.
आपल्याला वाटतं की आपण तर कागदपत्र दिलेले नाहीत काही, पण आपण मोबाईलची इन्फॉर्मेशन दिलेली असते, आपला डाटा असतो त्यांच्याकडे. मग आपले फोटो, आपल्या नातेवाईकांचे फोटो ते मॉर्फ करतात, म्हणजे एडिट करतात.
हा.
आणि ते एडिट करून म्हणजे आपले फोटो विवस्त्र करून एखाद्या सोशल मीडिया, आनंदाची गोष्ट आहे ही. विवस्त्र झालेले फोटो सोशल मीडियावर टाकले गेले, आनंदाची गोष्ट नाहीये.
सर, जाऊ दे.
आयुष्यातून उठतात लोक.
नाही, त्यांना माहिती नाही.
आणि खाली खाली आहे ना भयंकर असे मजकूर टाकतात, घाणेरडे अश्लील मजकूर.
हा, रागू नका वेलदोडे साहेब.
कुटा यांच्या ज्वानीचा मसाला एकदा कुटा. कुठले वेलदोडे? ऐका ऐका सरपंच, माझा ऐका.
काय?
एकाच दिवस ग्रंथालयात भाड्याने तरी राहायला जावं, शब्द पडू द्या तुमच्या कानावर. वेल बोला तुम्ही.
मा- मास्तर मास्तर, ए, ऐका ऐका, मी सांगितलेलं तुमच्या डोक्यावरून जात आहे.
हा.
नाही.
नाही नाही.
डोक्यावरून जात आहे.
थोडं येतंय.
डोक्यावरून
सम- समजावून सांगा ना काहीतरी.
आपण आता प्रात्यक्षिक करू.
काय ते करू.
समजा जे फ्रॉड कॉलर्स आहेत तो रोल मी प्ले करतो आणि तुमच्यापैकी कोणीतरी एक तो माहिती देणारा जो असतो ना तो रोल प्ले करा. हा? तर आता लगेच हॅलो कोणीतरी म्हणा.
हॅलो.
हा?
हॅलो, मैं करिश्मा बात कर रही हूँ.
नाही, माझ्या नाही.
नाही ना?
नाही नाही.
आताच नाही त्याच्यामध्ये नजाकत नको.
पाहिजे पाहिजे.
नजाकत असेल तर समोरचा फोन हॅलो हॅलो करील.
मोरे थांबा, त्यांना बोलू द्या.
खरं खरं साहेब.
हा.
Hello hello hello.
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 गणलाय.
माझ्या नाही.
हॅलो.
आलाय जवळ.
जवळ, अर्धा सेक्सी झालाय.
मैं करिश्मा बात कर रही हूँ.
हाय करिश्मा, बाजू में करीना है क्या? और सईफ कैसा है? तैमूर शाले को गया क्या?
ए, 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 कानाखाली मारू तुझ्या.
और क्या?
वर्ग मैत्रीण आहे तुझी, ते बाईच्या आवाजात बोलतायत, तू का बाईच्या आवाजात बोललास?
हा?
मला कानाखाली मारीन.
म- मला वाटलं
काय सांगताय ते ऐका रे.
अरे लक्षात घ्या बरे हो.
एकदा ऐका.
हा एक वॉचमन ठेवलाय, सारखा सॅल्यूट करतोय, बोलू देत नाहीये मला.
साहेबांनो,
ए, ए, ऐका ऐका, मी काहीतरी सांगतोय ना तू. हा.
लवकर पाय माझ्या पोराक ताप इलो, माका जाऊ.
हो, हो. हो हो काय ना, बऱ्याचदा मुलंच आहेत ना मुलीच्या आवाजात बोलत असतात.
काय मुलीच्या?
हो, आनंदाची गोष्ट नाहीये रे ही. काही काही मुली असतात त्यांच्या ग्रुपमधल्या, त्याही बोलतात.
गोड गोड बोलून जाळ्यात फसवतात.
साधारण मुली असतात तरी किती त्याच्या?
मुळे थांबा ना, कसले प्रश्न विचारताय, थांबा ना जरा, महत्वाची माहिती देताय
हा.
हा, हा.
ते.
तुम्हाला ब्लॅकमेल करतात नंतर.
बापरे.
हा, आणि आजकाल आहेत ना फिन्स्टा ॲपवर किंवा फेसबुक ॲप आहे, त्याचं जे मेसेंजर आहेत त्याच्यावर तुम्हाला अननोन नंबरवरून व्हिडिओ कॉल येतात.
हा.
व्हिडिओ कॉल?
हा, व्हिडिओ कॉल येतात. तो कॉल जर आपण उचलला तर समोर विवस्त्र तरुणी असते, आपण अचंबित होतो, हे असे असे, आणि ती स्क्रीनशॉट काढून घेते आपला आणि नंतर तो स्क्रीनशॉट व्हायरल करेल अशी धमकी देते, पैसे उकळते आपल्याकडून, कळतंय का?
पण काय गो साहेबानू, हा दुसरा कॉल नेमका येतो तरी कधी?
हा.
थांबा ना, नका ना. हो. चिपळूणचे इमरान हाशमी, थांबा ना. का तुम्हाला मुलींची माहिती आहे? थांबा ना रे.
जा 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 सर जा.
या,
अरे काय चालू आहे?
मला माफ करा, तुम्ही सांगा.
क- क- काय सांगू मी आता, सगळंच तर सांगितलंय यांना.
सोप्या भाषेत सांगा काहीतरी.
अरे सोप्या भाषेत सांगून तुम्हाला कळतंय का काही?
नाही, इतकंच सांगा की कोणाला माहिती द्यायची नाही, कुणाचे निनावी फोन उचलायचे नाही.
हा.
पण मास्तरांनू,
बापरे.
हे बघ, या आवाजामुळे तुला चार स्किट वाक्य नव्हतं.
तसं नाही, माका काय म्हणूचा म्हणजे हँडसम आणि देखणो पोराने कॉल केला तर काय करतलस?
मरल तो या आवाजाने.
मुळात तुम्हाला कुणीही फोन केला तरी तो फोन उचलायचा नाही आणि जरी उचलला तरी आपली माहिती द्यायची नाही.
तसं नाही ना मास्तरांनू, त्याने माका बाबू सोना करून शपथ घातल्या तर माका माहिती देऊक लागतली ना.
ए ए दग्गा फुटलेल्या आवाजात बोलणारी पोरगी, अशी शपथ मनावर नाही घ्यायची.
नाही नाही साहेबांनो, शपथ मनावर घेऊची लागते.
मग हे?
शपथेमुळे कोणतरी एक दोन मेला बिला केवढाक पडत.
एखादो देखणो माणूस जातलो माझ्यामुळे, माका नाही आवडत.
काय सांगतो यांना कळत नाही काही, कुठून धरून आणलेत नमुने सगळे.
शांत शांत व्हा, चिडू नका. शांत.
काय चिडू नको, मी सांगतो यांना हे करायचं नाही ते तेच करायचं म्हणतायत. हे बघा, नीट लक्ष द्या आता आता आणि मी सांगतो तसंच करा हा.
हो, हो.
हे बघा, असे कॉल आले, आम्ही बँकेतून बोलतोय, नंबर द्या, सीव्हीव्ही नंबर द्या, कार्डचा नंबर द्या, द्यायचा नाही.
हा.
चुकून माती खाल्ली तो दिला तर जो ओटीपी असतो तो द्यायचा नाही. काय द्यायचा नाही?
डीओपी द्यायचा
अरे नाही रे.
पीओपी द्यायचा नाही.
नाही रे.
सटवी द्यायची नाही.
अरे नाही.
एमएनओपी द्यायची
नाही.
काकवी.
अरे नाही.
जेसीबी.
अरे कोण आहे?
हे थांबा थांबा, ए मला कळलेलं आहे काय द्यायचं नाही.
हा, काय?
मोबाईलवर केतकी आली तर कोणाला द्यायची नाही.
हा, केतकी नाही.
तुझ्या बापाने दिली होती केतकी अशी केतकी आणि ओटीपी जवळ तरी आहे का? अरे फालतूपणा करताय, मुद्दाम करतोय का?
मला माफ करा.
अरे काय माफ करा, एक तर ना सगळेच्या सगळे बिंडोके आहेत.
आहेत, आहेत.
हा, अरे यांच्यासोबत कोण फ्रॉड करेल हे? अरे मारेन, हे स्वतः फ्रॉड दिसत. खड्ड्यात जा तुम्ही.
नाही, नाही.
काय करायचं ते करा, मरा. हा एक तर सरपंच निवडलाय तुम्ही असा.
साहेब, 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 गुलाबजामुन.
वा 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 वा, क्या बात! अतिशय इंटरेस्टिंग होती चर्चा. वा, सई.
अत्यंत मनोरंजक परफॉर्मन्स होता. शिवा, इतके दिवस तू काही बोलली नाहीस आणि आज बोललीस आणि माझा जीव भांड्यात पडला. मला असं म्हणायचं की it was worth the wait.
वा वा.
मजा आली, बोलत जा, <laughs> स्पेशली याच्यामध्ये.
Thank yes.
खूप उत्कृष्ट सांघिक अ, प्रहसन होतं आणि सगळ्यांनीच आपापली कामं चोख केली. सुंदर परफॉर्मन्स होता, आम्ही खूप मजा केली. मस्त.